गुन्हा वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पावणेगाव या ठिकाणी एक कपड्याचं दुकान आहे त्या दुकानामध्ये दोन अल्पवयीन मुली या कपडे पाहण्यासाठी गेले असतात त्या कपड्याच्या दुकानामध्ये असलेली व्यक्ती व्यक्तीने त्यांचा त्यांना त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत त्या संदर्भात तुर्बे पोलीस ठाणे येथे रिस्सर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तुर्बे पोलिसांनी अटक कर केलेली आहे सदर बाबत रिसर पोलिसांना गुन्हा दाखल आहे सदर आरोपी जो आहे हा मूळचा राजस्थानचा आहे आणि तो राहिला तुर्भे गाव या ठिकाणी आहे त्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का यापूर्वीचे या, या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत सदर आरोपीची आज पावेतो पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल गायकवाड सर हे करीत आहेत